तेल टाकून घ्यायचं, कढई ठेवायचं, तेल तेल टाकून घ्यायचं. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तेल टाकून घ्यायचं.
हो का, आई दोन मेथीच्या पेंड्या बनवत आहे. रात्रीचा टायमिंग आहे, आज गुरुवार आहे. आणि आई त्यात मसुरीची डाळ टाकणार आहे, जेणेकरून लवकरात लवकर भाजी शिजावी.
कोथिंबीर, अद्रकचं मीठ टाकून घ्यायचं. चटणी टाकून घ्यायची लाल.
मीठ टाकून घ्यायचं आपल्याला चवीनुसार.
अशी उघडीच मेथीची भाजी शिजू द्यायची बघा. झाकून शिजवल्यास कडूपणा तयार होतो.
हो का, शेंगाच कूट टाकून घ्यायचं. हो का, मसुरीची डाळ टाकून घ्यायची. पाच मिनटं शिजवून घ्यायचं बारीक गॅसवर. बघा, थोडा पाण्याचा शितोडा द्यायचं हळूहळू, जास्त घालायचं ना पाणी, थोडा शितोडा द्यायचा असं हलवून घ्यायचं असं. कसं तर भाजी शिजायला.
का आपली तयार आहे झणझणीत अशी मेथीची भाजी. दोन पेंड्याची मेथीची भाजी केलेली आहे बघा रात्रीच्या जेवणासाठी. सगळ्या आज महालक्ष्मीचा गुरुवार आहे आमच्या घरामध्ये, तसेच सगळ्यांसाठी ही खूप छान लागते भाकरीसोबत, चपातीसोबत. आणि माझ्या आईचे असेच रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.